मुस्लिमसमाज बांधवांच्या साखळी उपोषणात घोषणा, कायदा सर्वांसाठी समान असतो मात्र रामगिरीसाठी वेगळा का? तर मौलाना आझाद चौकात रामगिरी महाराजांच्या अटकेच्या मागणीसाठी शहर व तालुक्याच्या वतीने साखळी उपोषण सुरू. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत श्रीरामपूर शहरातील मौलाना आझाद चौक या ठिकाणी. प्रेक्षकांनो, काही दिवसापासून वादग्रस्त ठरलेले रामगिरी महाराज यांच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर व तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांनी साखळी उपोषण सुरू केलेले आहे आणि हे साखळी उपोषण श्रीरामपूर येथील मौलाना आझाद चौकात सुरू आहे. विषय काय आहे तर काही दिवसापूर्वी सरलाबेटचे रामगिरी महाराज यांनी एका कार्यक्रमात मुस्लिम समाजाचे पैगंबर यांच्या कार्यशैलीवर एक विधान केलं. ते विधान मुस्लिम समाज बांधवांच्या जिव्हारी लागलं. अहमदनगर जिल्हाच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला, निदर्शने केली. विविध शहर व तालुक्यातील पोलीस ठाण्यात रामगिरी विरोधात गुन्हे दाखल झाले. मात्र रामगिरी यांना कुठल्याही पोलिसांनी अटक केली नाही किंवा साधी विचारपूसही केली नाही. त्यामुळे कायदा सर्वांना एक समान आहे तर मग रामगिरीसाठी वेगळा कायदा का, असा सवाल घेऊन श्रीरामपूर शहर व तालुक्यातील समस्त मुस्लिम समाज साखळी उपोषणाला बसलेले आहे. जाणून घेऊया नेमकी काय मागणी आहे यांची आणि कशासाठी हे उपोषण सुरू केलेले आहे ते.
मी समीर शेख. आज या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधव आम्ही सगळे एक होऊन श्रीरामपूर शहरात साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. लवकरात लवकर जर पोलीस प्रशासनाने या उपोषणाची दखल नाही घेतली तर हे उपोषण आम्ही आमरण उपोषणमध्ये बी बदल करू शकतो. आणि रामगिरी महाराजांनी जे हुजूर पैगंबरच्या खिलाफ जे शब्द वापरले त्या शब्दाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या विरोधात लवकरात लवकर त्यांना अटक व्हावी. त्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्यावर आत्तापर्यंत दखल घेतली गेली नाही. त्यामुळं सर्व आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण करत आहोत. प- तरी मी परत एकदा सांगतो, या उपोषणाची जर लवकरात लवकर दखल नाही घेतली गेली तर आम्ही आमरण उपोषण करू आणि वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचे तीव्र आंदोलन करू. या सर्व तयारी आमची आहे, याची नोंद घ्यावी आणि याच्या नंतर जे काही होईल ते सगळं जबाबदार प्रशासन राहील आणि हे महाराष्ट्राची सरकार राहील.
आज हम श्रीरामपुर तालुका श्रीरामपुर अहमदनगर में मौलाना आज़ाद चौक में हम उपेशन को बैठे हुए, साकड़ी उपेशन को, और हमारी मांग ये है कि जो रामगिरी महाराज है, इसने जो अल्लाह के नबी के शान में गुस्ताखी की और हमारे नबी के शान में गुस्ताखी करने के बावजूद ये रामगिरी महाराज पर इस पर इतने गुने दाखिल होने के बावजूद ये पुलिस पुलिस प्रशासन के सिक्योरिटी में पूरे महाराष्ट्र भर में फिर रहा है और इसको लोग समर्थन कर रहे हैं। हम सबसे पहले तो ये महाराज का हमारे श्रीरामपुर शहर व तालुका मुस्लिम समाज की तरफ से इस महाराज का हम जाहिर निषेध करते हैं और हम सरकार से मांग करते हैं और सरकार में जो हमारे मुख्यमंत्री है एकनाथ शिंदे साहब, ये एक गुनेगार का गुनेगार को ये बोल रहे हैं कि इसके बाल को कोई धक्का नहीं लगा सकता. हम ये ऐसे मुख्यमंत्री का भी जाहिर निषेध करते हैं और हम ये जो साखळी उपोषण को बैठे हुए, जब तक वो रामगिरी महाराज को उसको अटक नहीं होती, जब तक ये साखळी उपोषण चालू रहेगा और इसमें जो भी परिणाम होगा इसके जिम्मेदार पुलिस प्रशासन और सरकार रहेंगी. और ये रामगिरी महाराज ने जाहिर माफी भी मांगना और इनके जो समर्थन कर रहे, जो लोग समर्थन कर रहे कि इसने हमारे नबी के बारे में बोला, हमारे बारे में अगर किसने बोल दिया तो हम बर्दाश्त कर सकते, हमको किसने मारा तोड़ा तो हम बर्दाश्त कर सकते, लेकिन हमारे नबी के शान में अगर कोई गुस्ताखी करेगा तो हम ऐसे गुस्ताख को कभी जिंदगी में माफ नहीं कर सकते. और हम आखिर में एक बात कहूंगा कि जब तक इसको अरेस्ट नहीं होंगी, जब तक ये साखळी उपोषण चालू रहेगा.
शहबाज सादिक शेख. आज ज्या श्रीरामपूर शहरमध्ये साखळी उपोषणचं जे साखळी उपोषण करण्यात आलेले आहे, हे रामगिरी महाराजनी समाजकंटकांनी ज्या मुस्लिम समाजाला टार्गेट करून अपशब्द बोललेला आहे, त्याच्या विरोधात हा अ, साखळी उपोषण ठेवण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रभर नाही, अख्ख्या राज्यात हे उपोषण चालू राहणार आहे. कारण की अशा गुन्हेगाराला तुम्ही सभाची परमिशन ऑल महाराष्ट्रामध्ये देत कस काय? या साखळी उपोषणमध्ये साखळी उपोषणला साखळी उपोषण चालणारच आहे आणि साखळी उपोषण संपल्यानंतर कारवाई जर नाही झाली तर अमर उपोषणची पण तयारी आहे. कारण की या रामगिरी महाराजावर कारवाई झालीच पाहिजे आणि याला अटक करा. याला जर अटक केलं नाही तर पोलीस प्रशासन आणि शिंदे सरकारची जबाबदारी राहणार.
अरेस्ट करो, अरेस्ट करो, हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. आज जातीवादी सरकारचं करायचं काय? आज जातीवादी सरकारचं करायचं काय? आज शिंदे सरकारचं करायचं काय? अरेस्ट करो, अरेस्ट करो, हमारी मांगे, हमारी मांगे.